Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. पुरंदर पंचायत समितीतील टँकर घोटाळा भ्रष्टाचाराविरोधात प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेच्या सुरेखा ढवळे यांचं विहिरीत उतरून आंदोलन. पुरंदर पंचायत समितीतील टँकर पाणी पुरवठ्यातील भ्रष्टाचार, अधिकाऱ्यांची आर्थिक देवाणघेवाण, भ्रष्टाचार याच्या विरोधात प्रहार क्रांती संघटनेच्या सुरेखा ढवळे यांनी पुरंदर तालुक्यातील वनपुरी येथे विहिरीमध्ये उतरून आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. विशेष म्हणजे या आंदोलनासंदर्भात त्यांनी 2 ते 3 दिवसापूर्वी तहसील कार्यालय, पुरंदर पंचायत समिती यांना पूर्ण कल्पना दिलेली होती. तरी देखील तब्बल 6 तासाहून अधिक काळ लोटलेला आहे, तरी देखील या ठिकाणी कोणत्याही अधिकारी पोहोचलेले नाही आहेत. तहसील कार्यालय, पुरंदर पंचायत समिती यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही आहे. सदर महिला या दिव्यांग आहेत आणि त्या विहिरीमध्ये उतरलेल्या आहेत, तरी देखील याकडे प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष होताना दिसतंय. पुरंदर पंचायत समितीतील टँकर घोटाळा हा आता ऐरणीवर आलेला आहे. याबाबतीत पुरंदर तालुक्यात जर बघितलं तर मोठ्या प्रमाणावरती दुष्काळाची परिस्थिती आहे. पुरंदर तालुक्यात वनवन पुरंदरकरांना पिण्याच्या पाण्यासाठी फिरावं लागत असताना अशा पद्धतीने हा टँकर घोटाळा व भ्रष्टाचार, अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार देखील प्रहार क्रांती संघटनेच्या सुरेखा ढवळे यांनी आंदोलनाचा पवित्रा घेत चव्हाट्यावरती आणलेला आहे. एकंदरीतच काय तर अशा पद्धतीने एक दिव्यांग महिला विहिरीमध्ये स्वतःला उतरवते आणि विहिरीमध्ये तब्बल 6 तासापासून ह्या महिला बसलेल्या असून देखील अधिकारी मात्र याकडे कानाडोळा करतायत. या ठिकाणी कोणतेही अधिकारी आलेले नाही आहेत. एकंदरीतच भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना पाठीशी घातलं जातंय का, असा देखील सवाल आता संतप्त नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. धन्यवाद.